कालच्या मीटिंगमध्ये जे मानसिंग पाचुंदकर आहे तुमच्या अंगावर धावून येत होते, शिवीगाळ करत होते, मोठ्या प्रमाणावर राडा घातला, कारण काय?
मानसिंग पाचुंदकर हे सराईत गुंड आहे. माझी बॅग आणा बरं, तुम्हाला मी एक नोटीस दाखवतो. आता त्याचे डिटेल्स ते याचे की 2008 सालामध्ये यांची फाईल तडीपारीची ज्यावेळी रेडी झाली होती, माझी छोटी बॅग आहे, ते तुम्हाला मी दाखवतो ती नोटीस, आणि मग त्याच्यावर तुम्ही सगळा निष्कर्ष त्याच्या ठिकाणी काय तुम्ही कारखान्याचे सभासद आहात. आज जेवढं तुम्ही आता लावलंय का सभासदाला, परवा कारखान्यावर काय झालं होतं असं, तर तिथं का तुम्ही मग सभासद सोडून इतर गुंडांना त्या ठिकाणी आणलं, ठेकेदार आणले, लाभार्थी सगळे, मलिदा गँग आणली, जे दिले थोरात ते स्वतः असतील, भागीदारीत असतील, लाभार्थी आहेत. मला त्या ठिकाणी स्टेजवरती अडवतात तर सांगतात तुम्ही वर येऊ नका, नाही तर तुम्हाला याव करून त्याव करून. तुम्ही रेकॉर्डिंग मध्ये बघा, शिव्या देतायत त्या ठिकाणी मानसिंग पाचुंदकरच्या हातात माईक. अरे काय समज, तुमच्या पक्षाचा अध्यक्ष आहे तो, हा तो धमक्या देतोय तिथं, खाली उतरून अंगावर धावून येतोय. आणि सहकार मंत्री स्टेजवरती असताना माजी तुम्ही गृहमंत्री आहात, ज्येष्ठ नेते आहात, आम्ही तुमचा रिस्पेक्ट करतो, म्हणजे असं त्यांच्याकडून अपेक्षित त्या ठिकाणी. तुम्ही काय आम्हाला संपवायला निघालात का? सांगून टाका ना. आणि आम्हाला माहिती का आमचा आता ह्या निवडणुकीपूर्व काही ना काहीतरी गेम होणार आहे, आम्ही आता घाबरणार नाही. ही नोटीस आहे, तुम्ही काढा सगळे, याचा फोटो शूट करा. बिगर पुरावे तुम्ही अजिबात बोलत नाही.
काय नोटीस मध्ये काय?
नोटीस मध्ये इसमनामी मानसिंग नाना हो पाचून राहणार रांजणगाव गणपती यांना ती नोटीस आहे. उपविभागीय दंडाधिकारी मावळ उपविभाग यांच्याकडील फौजदारी मुंबई पोलीस नियमा 1951 कलम 56 ब प्रमाणे कारवाई. ज्या अर्थी आपल्या विरोधी तडीपार प्रस्तावात मुंबई पोलीस अधिनियम 1951 कलम 56 ब प्रमाणे प्राथमिक चौकशी कामी मला उपविभागीय दंडाधिकारी मावळ विभाग यांच्याकडून आदेश क्रमांक अमुक अमुक अन्वये प्राधिकृत करण्यात आलेले आहे. पुणे जिल्ह्याच्या बाहेर 2 वर्षाच्या कालावधीकरता तडीपार करण्याबाबत विचारपूस चालू आहे. आणि हा माणूस आम्हाला दम देतोय, लोकांना तिथं मारण्याच्या धमक्या देतोय, आणि यांच्या पार्टीचा तो अध्यक्ष आहे. आम्हाला न्याय मिळेल का नाही मिळेल, पण आता मी सांगितले तुम्हाला काय असेल.
कोणत्या प्रकारचे गुन्हे त्यांच्यावर?
आता हे बघा, आता हे जे सगळे मी तुम्हाला हे दाखवले, याची एक प्रिंट काढा, मी पण सगळं काढायला दिलेलं आहे. पुण्याच्या कोर्टात किती आहेत, शिरूरच्या कोर्टात किती आहेत, आज्ञे कुठं कुठे, कलम त्याच्यात गुन्हा रजिस्टर नंबर सगळे दिलेले आहे त्याच्यात.